नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी उषा शेळके एक गवळण म्हणत आहे. ती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. खाली दिलेल्या बेल बटनला दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, तो काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. घागर घेऊनी बाई पाण्याला जाता, घागर घेऊनी बाई पाण्याला जाता, आड रस्त्याला तुझा कान्हा उभा होता, आड रस्त्याला तुझा कान्हा उभा होता. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. सांग यशोदे कृष्णाला माझा पदर ओढीला, सांग यशोदे कृष्णाला माझा पदर ओढीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. दही दूध घेऊनी बाई बाजारी जाता, दही दूध घेऊनी बाई बाजारी जाता, आड रस्त्याला तुझा कान्हा उभा होता, आड रस्त्याला तुझा कान्हा उभा होता. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. सांग यशोदे कृष्णाला माझा पदर ओढीला. सांग यशोदे कृष्णाला माझा पदर ओढीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. एका जनार्दनी विनविती राधा, एका जनार्दनी विनविती राधा, शरण मी आले तुला रे गोविंदा, शरण मी आले तुला रे गोविंदा. शरण येऊनी तुला हात मी जोडीला, शरण येऊनी तुला हात मी जोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. सांग यशोदे कृष्णाला माझा पदर ओढीला. सांग यशोदे कृष्णाला माझा पदर ओढीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला, काय करावं बाई गयाच्या वाईट खोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. तुझ्या खट्याळ कानाने माठ दह्याचा फोडीला. धन्यवाद.